तर वंचितचे अण्णा जाधव यांच्यावरील हल्ल्यातील दोघांना बदलापूर येथून आता अटक झाली आहे. आठ डिसेंबर रोजी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष अण्णा जाधव यांनी रत्नागिरी येथे पत्रकार परिषद घेऊन आरोपींना गजाआड केलं नाही तर चिपळूण पोलीस स्थानकावरती मोर्चा काढण्यात येईल असा इशारा दिला होता. या इशाऱ्यानंतर पोलिसांनी बारा तासातच अण्णा जाधवांवरील हल्ल्यातील मुख्य सूत्रधारांसह दोघांना ताब्यात घेतलंय. विधानसभेच्या ऐन निवडणुकीच्या धामधुमीत वंचित आघाडीचे उत्तर रत्नागिरी जिल्हाध्यक्ष विकास उर्फ अण्णा जाधव यांच्यावरती तीन अज्ञात तरुणांनी प्राणघातक हल्ला केला होता. या हल्ल्यानंतर पोलिसांनी रविवारीच बदलापूर आणि अंबरनाथ येथून दोघांना अटक देखील केली. या हल्ल्यामध्ये आणखी पाच आरोपी सक्रिय असल्याचं पुढे येत असून गुहागर पोलिसांकडून तपास देखील सुरू आहे. अनुप नारायण जाधव, नारायण पॅलेस, राऊत चाळ जवळ, बॅरेज रोड, बदलापूर पश्चिम, कुणाल किसन जुगे, राहणार अण्णा पाटील नगर, शिवानंद मठा शेजारी, अंबरनाथ पश्चिम असं अटक करण्यात आलेल्या दोन संशयित आरोपींची नाव आहेत. सतरा नोव्हेंबर रोजी दुपारी दीडच्या सुमारास गुहागर तालुक्यातील नरवण बाजारपेठ येथे वंचितचे जिल्हाध्यक्ष विकास उर्फ अण्णा जाधव हे आपल्या पत्नीसोबत हॉटेलमध्ये जेवणास आल्यावर आपल्या गाडीजवळ ते गेले असता अशावेळी तीन अज्ञात हल्लेखोरांनी येऊन दुचाकीवरून सपासप चाकूचे त्यांच्यावरती वार केले. मानेवरती केलेला वार हा हात आडवा केला म्हणून हाताला मोठी जखम झाली. त्यानंतर हल्लेखोरांनी अण्णा जाधव यांच्या गाडीवरही दगडफेक करून तेथून पळ काढला. निवडणुकीच्या धामधुमीत झालेल्या या हल्ल्यामध्ये थेट उमेदवारांची नावं घेतली जात होती, मात्र हे प्रकरण तिथेच थांबलं. या हल्ल्याप्रकरणी गुहागर पोलीस आणि चिपळूण क्राईम ब्रांच कडून तपास सुरू ठेवण्यात आला. C C T V, C D R, dump data तसेच साक्षीदार यांच्या सहाय्याने आरोपींचा पाठ काढत असताना अखेर यामधील दोघांना क्राईम ब्रांच यांनी शनिवारी रात्री अंबरनाथ आणि बदलापूर येथून ताब्यात घेतलंय. गुहागर पोलिसांनी केलेल्या अधिक तपासामध्ये या गुन्ह्यामध्ये आणखी पाच जणांचा समावेश असल्याचं पुढे येत असून त्या दृष्टीने तपास देखील सुरू आहे. तर रात्री रविवारी उशिरा या दोन आरोपींवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. सोमवारी या दोघांनाही गुहागर न्यायालयामध्ये हजर केलं असता बारा डिसेंबर पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.